जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, आज आपण महाराष्ट्र सिरीजमध्ये महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. तर ही जी ज्योतिर्लिंग आहेत ती अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंगांना. तर ट्रिक्स काय आहे बघा, लक्षात ठेवा की भीमाचे मित्र आहेत वैजनाथ आणि त्र्यंबक, ते घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग बघायला गेले आणि कशावर बसून गेले? ते नागावर बसून गेले. भीमाचे मित्र वैजनाथ आणि त्र्यंबक घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग बघायला नागावर बसून गेलेत. आहे का नाही निराळी गोष्ट, नागावर बसून गेलेत. तर यावरून भीमाचे मित्र म्हणजेच भीमाशंकर लक्षात राहील. वैजनाथवरून परळी वैजनाथ, त्र्यंबकवरून त्र्यंबकेश्वर आणि घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग हे तर आहेच. आणि नागावर बसून गेले म्हणजेच औंढा नागनाथ ही जी महाराष्ट्रातील 5 ज्योतिर्लिंग आहेत ही आपल्याला क्लिअर होऊन जातील. तर चला बघूया. बघा, भीमाशंकर कुठं आहे? तर ते आहे पुणे ठिकाणी, हे माहीतच आहे. भीमाशंकर अभयारण्य सुद्धा आहे, भीमा नदी सुद्धा आहे पुणे या ठिकाणी. यावरून भीमाशंकर हे ठिकाण पुणे या जिल्ह्यामध्ये आहे हे लक्षात राहील. हे आहे पुणे. त्यानंतर भीमाचे मित्र कोण कोण आहेत? वैजनाथ, यावरून परळी वैजनाथ लक्षात राहील. तर हे ठिकाण आहे बीड या जिल्ह्यामध्ये, हा आहे बीड. तर हे कसं लक्षात ठेवणार, बीड जिल्ह्यामध्ये आहे म्हणून? तर बी काय करतो आपण, बी जमिनीमध्ये पुरतो का नाही, जमिनीमध्ये पेरतो. यावरून पेरतो वरून पेरणेवरून परळी असं लक्षात ठेवा. प वरून पेरणेवरून परळी असं आपण लक्षात ठेवू शकतो. आणि त्यानंतर वैजनाथ आणि त्यासोबत दुसरा मित्र कोण, त्र्यंबक, म्हणजे त्र्यंबकवरून त्र्यंबकेश्वर लक्षात राहील. तर हे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? तर ते आहे नाशिकमध्ये. हा आहे नाशिक जिल्हा आणि त्या ठिकाणी त्र्यंबकेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे. आणि याच ठिकाणी जी गोदावरी नदी आहे, गोदावरी नदीचा उगम सुद्धा त्र्यंबकेश्वर नाशिक या ठिकाणी होतो, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर हे जे तिघं आहेत हे काय बघायला गेले होते? तर घृष्णेश्वराचं ज्योतिर्लिंगच बघायला गेले होते, आहे का नाही? मग घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग कुठं आहे? तर ते आहे औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये. त्याचं नामकरण आता छत्रपती संभाजीनगर असं झालेलं आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि कशावर बसून गेले? तर नागावरती बसून गेले, म्हणजे औंढा नागनाथमधला हा नाग तुम्हाला दिसला पाहिजे. आणि हा औंढा नागनाथ हे जे ज्योतिर्लिंग आहे हे आहे हिंगोली या ठिकाणी, हा आहे हिंगोली जिल्हा, यामध्ये आहे औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर बघा, नाग जो असतो ना, तर असा फणा काढून बसला तर तो असा गोल गोल इटपाळी घालून बसतो, असा असतो ना.
आणि ही फण ही अशी फणा असा वरी काढत असतो, आलं लक्षात. तर मग गोल गोलवरून नाग कसा बसतो, आता एटपळ्या घालून गोल गोल एटपळ्या घालून बसतो, यावरून औंढा नागनाथ वरून हिंगोलीमधलं ही गोली गोल गोल आठवलं पाहिजे, म्हणजेच हिंगोली या ठिकाणी आहे. तर ही जी सर्व महाराष्ट्रातील ज्योतिर्लिंग आहेत ती अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने मी तुम्हाला सांगितली आहेत आणि तुम्हाला ती लक्षात आली असतील. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.